कुठं चालला एवढं वजं घेऊन? नेऊन सोडू का?
नाही, इकडं आहे.
कुठं आहे तुमचं घर? चला मग सोडते, बसा
जाते की.
बसा हो काकू, बसा बसा. फार घामानं घामा घाम झाला. बसा बसा,
चिखल आहे जरा.
पलीकडे घ्या जरा. आम्ही चाललो होतो एका एका शेतामध्ये ब्लॉग बनवायला, पण मावशी एवढं लय वजं घेऊन ही करला त्या. बसा. काय एवढं लय मध्ये?
शेंगा.
कशाच्या शेंगा आहेत?
मुगाच्या.
मुगाच्या आहेत हा.
हा.
इथलेच हो का?
हा.
चला चला.
इथले चाल.
मावशी मी फोन मध्ये दिसते सगळ्याच्या.
आई.
हा मग काय म्हणतो?
काय नाही बघा, काम करता, रानात जाता, काम करता. कामाला गेलते, मुग येत आहे.
हा हा हा. आणि किती रुपये असते?
हे आता पहिले दो दीडशे होते, आता दोनशे, आता अडीचशे देऊ लागले आता कुठे.
अडीचशे रुपये दिले आहेत.
हा.
आणि दिवसभर काम करायचं का?
हा, दिवसभर सकाळ दहाला गेलं की संध्याकाळी सहाला सोडतात.
हा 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 हा. मग मावशी काय म्हणतो?
काय नाही बघा.
नमस्कार म्हणा माझ्या व्हिडिओत.
बरं, नमस्कार.
राम राम.
राम राम.
बरं मी चांगली हो का ना?
चांगली आहे, चांगली चांगली, सुंदर आहे, चांगली आहे. आम्ही मुसलमानाच्या बरं.
होय, बर बर बर. मग एवढे कसं मराठी क्लिअर बोलायला?
सगळं मराठी प्युअर येते.
इकडे काही.
इकडे इकडे इकडे.
होय, इकडे का इकडे इकडे?
हा.
बर बर बर.
हा.
आणि लेकर फिकर?
दोन मुलं, एक मुलगी.
होय, पोराचे लग्न झालेत?
हा. झाल्यात.
बर बर बर.
लग्न झाल्यात, लेकरं झाल्यात.
हा
मुलीच्या पोराचं लग्न झालं.
हा हा हा.
हा.
प्रॉपर इथलेच का?
हा, इथलीच.
का गाव पिव आहे कोणचं?
नाही, हीच आहे कवळ.
बर बर बर. जेवण फिवण केलं का नाही?
दुपारा केलती की.
काय बनवलं आज?
आज होय, हिच मोकळं केलं मुगाचं वाटून शेंगाचं.
वाटण ती कसं?
पीठ बारीक वाटायचं भाजून आणि त्याचे थोडं कांदा, हिरवं मिरचू, मीठ पीठ घालून करायचं, ते चांगलं लागतंय खायला.
हा. हम्म, हम्म. बर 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 बर.
तसलं केलं.
कुठं आहे मावशी घर?
असं असं हे तर रोड आहे का? ही इथून असं रोड आहे बघ, पलीकडून जरा पाठी.
हम्म. म्हणजे इथून का?
पाठीपासून पलीकडून म्हण.
पलीकडून पलीकडून इथून, हा हा, इथून इथून.
इकडं मध्ये का?
हा, मग समोरच आहे आता.
मित्रांनो तर मावशी एकदम गोड बोलतेत खरंच. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे मेन आमच्या ला लातूरचे सगळे लोक खरंच असे आपले वाटतात बरं का सगळेच. कुठे बी जावा सगळे आपुलकीचे आहेत असं. आणि मेन खरंच लई चांगली वाटते यार स्वभाव मला इथल्या लोकांचा खूप आवडते.
ह्या का इथं,
कुठं मावशी?
ह्या का इथं, ही समोर नाही, ही झाडाच्या इथं टाकीतच.
हा, पलीकडे हे काय की काय इथं इथं या. हा का हे हे हे.
हा हा हा.
इथं बघा.
उभा करा, नाही नाही किडनॅप फिडनॅप कर चाल.
घरामध्ये आल्यावर कोण किडनॅप कराल का? लांब राहिलं तर किडनॅप कराल.
होय की.
माय कुठं तर ढुळाली मला. असं कुठं वाढायचं की एक मिनिट. शेंगा देऊ का खायला तर मुगाच्या?
नका नका.
काय की माय देते आणून हा काढून देते कशात तरी दस्तीत बांधून दस्ती आहे का?
हो हो हो. नाही हो मावशी, दस्ती.
देऊ का घरात?
हा त्या हो.
हा?
काय म्हणलं?
मोबाईलवर बघितले म्हणलं व्हिडिओ त्यांना.
हो.
हाय.
हॅलो, काय म्हणता?
काय नाही.
Thank you. बघत राहा व्हिडिओ.
हो हो चालतंय.
चालते.
तेच म्हणलं इथं थांबून बघितलं कुठेतरी बघितले, अरे मग बघावं परत एकदा.
होय बरोबर. अरे thank you.
असं छान वाटतं एकदम बघायला रिअल मध्ये.
धन्यवाद.
काय झालं? हब दे तिला, हाय कर. हे मुलं आमचे.
हॅलो, कशी आहेस? काय नाव आहे? काय नाव आहे?
हम्म, चला की असे.
होय.
हा
चल तुला मी गाडीमध्ये घेऊन जाते.
जातो दीदी सोबत.
ये. आला पोत्यात टाकून घेऊन जाऊ आता आपण.
हा, जा. हा न्या न्या न्या.
हा
क्यू चालले मी. क्यू जाऊ का?
हाय कर, असं कर, हाय कर, फोन मध्ये हाय कर, हाय कर ना.
जा तू ब.
अरे पोर काय का पोरगी आहे पण हे?
मुलगा आहे.
पोरी सारखं दिसायला की एवढं क्यूट क्यूट.
मुल इथं कस काय म्हणजे?
अहो ती मा मावशी चालल्या होत्या, पूर्ण असं घाम फिम आलत, त्याच्यामुळे म्हणलं चला सोडते म्हणलं त्याच्या.
हा हा हा. हम्म, मुगाला गेल्या होत्या वाटतं.
हा मग ए चल तुला मी जाऊ का घेऊन?
ये.
हम्म? अरे तू बोल ना का झालायस बाबा. ह्याला घ्या पोत घ्या ते.
शांत बसले आता, घाबरले त्यांना आता.
पप्पी दे एक. होय.
सोहम चल.
भारी आहे तुमचं बाळ, केस सुद्धा असे हे आहेत.
हा किती सतवते माहितीये का, त्रास देते नुसता.
होय राहू दे, मी घेऊन जाते आमच्या घरी. हो हा जाते मग.
हा काय खरं नाही मग.
हा हो जावा मग तुम्ही आता घरी, आम्ही जातो.
चिवयाला घेतलं होय,
<laughs>
हम्म
चिवयाला नाही आमच्या.
हा आता ह्याला घेऊन चालू.
मोबाईलवर व्हिडिओ बनवते त्यांनी.
हाय.
हा
<laughs> हो का मित्रांनो, मला मावशीने शेंगा दिलेत मुगाच्या. Thank you.
चल पिल्लू. हा ये.
जातो सोय रे.
हम्म गडबडी नाही. बाय कर.
चालते मावशी, भेटतो. हो बाय, घ्या काळजी. हो चल.
मित्रांनो, मावशीने शेंगा दिली का बघा तुम्ही, एवढ्या आले. असं कोण देते का सिटीमध्ये सांगा बरं? कुणी विचारत सुद्धा नाही. लवकर ऍक्सिडेंट झाले उचलाय जात नाहीत, पाणी पाजत नाहीत. आणि आमच्या लातूरचे लोक बघा किती हे आहेत. फक्त इथून इथं सोडला आम्ही तर इतकं सारं हे दिलं शेंगा फिंगा, एकदम असे मनमोकळे असते. तर बाय मावशी, येते पुन्हा.
बाय. हाय.
मित्रांनो, तर मावशी खरंच खूप चांगली होती आणि खूप भारी वाटलं मला त्यांना भेटून. आणि मावशीने का मला इतक्या शेंगा द्यायला पिशवी भरून. आता मस्त शेंगा खात खात जाते मी. आणि कधी न नंतर आले तर अजून ह्या मावशीच्या घरी बळणच येणार. <laughs> तर मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.